जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील खोडाई माता मंदिरात भारधाव वेगाने येणारे चारवाहकी वाहन मंदिरात घुसले. वेगावान वाहनावरील वाहनचालकाचे नियंत्रण सुटल्याने चार चाकी वाहन सरळ मंदिराच्या पायऱ्यांवरून खाली उतरत पायऱ्यांवर खेळणाऱ्या बालिकेला जोरदार धाक देत मंदिरात घुसले. बालिका गंभीर जखमी, आरोपी वाहन चालक पोलिसांच्या ताब्यात, जखमी बालिकेवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. नंदुरबार शहराचे ग्रामदैवत असलेल्या खोडाई माता मंदिरात आज दुपारच्या सुमारास एक भरधाव वेगाने येणारी मारुती आर्टिगा कार घुसल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एक मुलगी गंभीररित्या जखमी झाली असून तिला नजीकच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. आज दुपारी नंदुरबार शहराचे आराध्य दैवत असलेल्या खोडाई माता मंदिरावर भाविकांच्या जेवणाचा कार्यक्रम सुरू असतानाच विरल विहारकडून येणाऱ्या भरधाव मारुती आर्टिगा कार चालकाचे वळणावर वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ती थेट मंदिराच्या प्रवेशद्वारातून आता घुसली. यावेळी या परिसरात असलेल्या अंजली राजू वैदू हिला या गाडीची जोरदार धाक बसली. या जोरदार धडकेत बालिका गंभीर दुखापती झाली असून तिला तत्काळ जवळच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. विशेष म्हणजे अपघातावेळी या मंदिरात आज नवस फेडण्यासाठी वैदू समाजाच्या भक्तांची मोठी गर्दी होती. अपघातानंतर या परिसरात बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. मंदिराचा पुढील परिसरात निमुळता असल्याने त्यात ही चारचाकी अडकल्याने मोठा अनर्थ टळला आहे. या कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिकचा तपास सुरू आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
देवाचा कार्यक्रम होता, आम्ही बटाजन इथे देवाच्या काम करत होतो, बाकीचे दर्शन घ्यायला गेलो होतो. आम्ही पण तिकडेच होता, बहीण बिन ती गेलेली होती तिकडे दर्शन करून यायचे ते.
दर्शन केलं.
ही गाडी इतकी रफमध्ये आला सर, आम्हाला दिसला पण का नाही गाडी, ती ती रफमध्ये आले डायरेक्ट मध्ये घुसून गेली ते पा.
डायरेक्ट खाली
आणि ते गाडी आजू घुसत होती, मध्ये अटकून गेली ती.
डायरेक्ट पोरी
नाही तो आधे ना इथे लहान लहान पोरे होते, ते डायरेक्ट चेंज होऊन जातात सर.
दोन एक जणांना
आता ते बहीणला डायरेक्ट लगीच्या नस येते ना, ते डायरेक्ट पाठवून गेलेले सर. आता ते ना काय कामाची नाही सर, आम्हाला काय पुरा न्याय पाहिजे आणि काय ते पोरीच्या पुरा ट्रीटमेंट पाहिजे सर, आम्ही ते विनंती करतात सर.
पूर्ण खर्च पाहिजे आम्हाला. हा, कमरापासून पूर्ण जालेले.
हा, इथली माझी बहीण आहे सर, आम्ही इथेच राहतो खोडाई माता झोपडपट्टीमध्ये सर.
इथेच राहते आम्ही खोडल माताची जोडी.
हा सर, आपला अंजली अंजली अं, राजू वैदू, माझ्या नाव गोप, सतरा अठरा वर्ष सर, सोळा सतरा
मायांग मध्ये मायांग मध्ये लागलेले. सोळा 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 वर्षाची.
सोळा सतरा सर.
सोळा बरस.
हो सर, याला जाऊ नाही देणार सर. हे गेला म्हणजे काय काम आहे, आम्ही गरीब मुलगा गरीब आहेत सर, आम्ही काय करणार, आम्हाला एक येतो ते हे मीस मध्ये गेलेलं आहे सर,
आम्ही मजुरी करून खाते. नीट
एकदम खराब आहे सर. आता मी जाऊन आलो, मी तिकडे दवाखान्यामध्ये जाऊन आलो, पूर्ण गंभीर आहे, नस पाठून गेलेली आहे सर त्याची.
एकदम कमरेपाशी पुरे झाले सर. नस फाटून गेलेले मायांग मध्ये पुरं नस फाटून गेलेली.